Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मोशी येथे लवकरच नवीन न्याय संकुल उभारण्यात येणार असल्याची माहिती पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजे भोसले यांनी दिली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देताना ॲडव्होकेट रामराजे भोसले म्हणाले की पुणे जिल्हा आणि सत्र न्यायालय येथे पोक्सो न्यायालयाच्या इमारतीचा कोनशिला तसेच भूमिपूजन समारंभ रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या हस्ते तसेच माननीय न्यायमूर्ती संदीप मारणे, माननीय न्यायमूर्ती डॉक्टर आरिफ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या प्रसंगी पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनच्या वतीने मोरवाडी येथे न्यायालयामध्ये दोन अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालय आणि दोन दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायालय लवकर सुरू करावेत अशी मागणी पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनच्या वतीने प्रत्यक्ष भेटून आणि त्यापूर्वी पत्राद्वारे करण्यात आली. तसेच मोशी येथे होणाऱ्या न्याय संकुलाचे भूमिपूजन सुद्धा लवकर करावे अशी पत्राद्वारे विनंती देखील करण्यात आली होती. त्यावर माननीय न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी प्रत्यक्ष भेटीमध्ये आणि भूमिपूजन समारंभाच्या आपल्या मनोगतात उल्लेख करीत मोशी येथे होणाऱ्या न्याय संकुलासाठी आवश्यक असलेल्या सर्वच परवानग्या मिळाल्या असून फक्त पर्यावरण संदर्भातील परवानग्या मिळणे बाकी आहे, परंतु त्याही लवकरच मिळतील असे या कार्यक्रमाप्रसंगी न्यायमूर्ती मोहिते यांनी आवर्जून सांगितले. याप्रसंगी पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजे भोसले, सचिव ॲडव्होकेट धनंजय कोकणे, सहसचिव advocate Umesh Khandare, advocate Atish Landge, advocate Mangesh Kharabe, advocate Mansi Udasi, advocate Balaji Deshmukh, advocate Vivek Raut, advocate Shubham Khairnar उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.